फुबगाव येथे घरकुल लाभार्थी निवडीत अन्याय केल्याच्या निषेधार्थ सुरू केलेल्या आमरण उपोषणाची यशस्वी सांगता झाली. गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांनी उपोषण करताना याबाबत सखोल चौकशी करून योग्य निवड केल्या जाईल असे लेखी आश्वासन उपोषणकर्त्यांना दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. फुबगाव ग्रामपंचायतीच्या सचिव योगिता चव्हाण यांनी प्रधानमंत्री आवास योजनेची निवडलेली यादी ही पक्षपात करणारी होती. ही यादी अत्यंत गरजू लाभार्थ्यांवर अन्याय करणारी असल्याने या अन्यायाविरुद्ध फुबगाव येथील बेघर नागरिकांनी 28 फेब्रुवारी 2022 पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या प्रकरणी गटविकास अधिकारी खानंदे यांनी ग्रामपंचायत सचिव योगिता चव्हाण यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. लाभार्थ्यांची निवड करताना कोरोना महामारीचे निमित्त करून आमसभा ही ऑनलाईन घेण्यात आली. त्यामध्ये सत्ताधारी गटाने लाभार्थी निवड करताना आपल्या मर्जीतील अपात्र लाभार्थी समाविष्ट केले असा आरोप याबाबत होत होता. अत्यंत गरजू व पात्र लाभार्थ्यांना डावलून मर्जीतील लाभार्थ्यांना समाविष्ट केल्याची तक्रार करण्यात आली होती. याबाबत फुबगाव येथील नागरिकांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांना निवेदन सादर केले होते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या यादीत प्राधान्यक्रम चुकीच्या पद्धतीने तयार करून गरजू बेघर नागरिकांना घरकुलापासून वंचित ठेवले होते असे निवेदनात नमूद केले होते. प्रत्यक्षात पक्की घरे असणाऱ्यांची नावे यादीत समाविष्ट करून खऱ्या बेघर व अत्यंत गरजू नागरिकांना प्राधान्यक्रमाच्या नुसार लाभापासून वंचित करण्यात आले होते. महाराष्ट्र शासन परिपत्रक 2021 प्राधान्यक्रम 71 योजना 10 ग्रामविकास योजना ग्रामविकास विभाग व जलसंधारण विभाग 30 ऑगस्ट 2021 नुसार संबंधित यंत्रणेला प्राधान्यक्रम करण्याबाबत स्पष्ट मार्गदर्शक सूचना दिल्या असून सुद्धा चुकीच्या पद्धतीने प्राधान्यक्रम करून ग्रामपंचायत सचिव चव्हाण यांनी गरजू लाभार्थ्यांवर अन्याय केला होता. या अन्यायाविरुद्ध फुबगाव येथील अंकुश इंगोले, ज्ञानेश्वर लायबर, शेख बाबू, शेख इनायत, रंजना खडसे, अफसर खान पठाण, लक्ष्मी स्वरूपचंद गेडाम यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. याबाबत जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी समिती गठीत करून तिचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर योग्य त्या गरजू लाभार्थ्यांची पुन्हा निवड करण्यात येईल असे आश्वासन या संदर्भात उपोषणकर्त्यांना देण्यात आले. अन्यायग्रस्त घरकुल धारकांना न्याय न मिळाल्यास आंदोलन करण्याची गरज भासल्यास लढा देण्यात येईल असे याप्रसंगी उपोषणकर्त्यांनी सांगितले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.